कुलदैवतांचे टाक आणि कुळाचार जाणून घ्या, कसा असावा आपल्या घरातील देव्हारा. आजच्या नवीन पिढीला माहिती व्हावी ह्याकरिता. अनादिकाळापासून मानव आपल्या सभोवतालच्या अमर्याद निसर्ग शक्तींना देवताच्या रूपात पाहत आला आहे व त्याचे विविध रूपातून पूजन करीत आला आहे. निसर्गाच्या या अमर्याद शक्तीचे पूजन करताना त्याने चराचरात देव पहिला व त्याला मूर्त रूप देऊन त्याचे मंदिर उभारून पूजा करू लागला. अशा अनेक देव देवतांमधील कुलदैवतांचे स्थान त्याच दृष्टीने महत्त्वपूर्ण. या कुलदैवताचे स्थान निरंतर आपण जवळ असावे व त्याची सेवा आपल्याला सदैव करता यावी या संकल्पनेतून कुलदैवतांचे टाकाची निर्मिती झाली. दैवी वरदहस्त नेहमी आपल्यावर असावा हा त्या मागचा संकेत. त्यामुळे येथील घराघरात कुलदैवताचे टाक कुलाचाराने पूजले जातात. कुलदैवतांचे टाक धातूपासून बनलेले असतात. चांदीचे पत्र्यावर कुलदैवताची प्रतिमा उठावाने तयार केलेली असते. पंचकोनी असलेल्या या टाकांचे मागील बाजूस राळ, लाख लावून मागील बाजूने तांब्याची पाट बसवलेली असते. हा संपूर्ण टाक जोड विरहित असावा असा संकेत आहे. निसर्गाच्या मूळ तत्वातच दैवी अंश मानलेला असल्यामुळे या टाकांची निर्मिती ही याच संकेताचे आधारे केली जाते. जीवन हे पंचतत्वापासून निर्माण होते व पंचतत्वातच विलीन होते. याच पंचतत्वाचे प्रतीक म्हणून टाक हा पंचकोनी असतो. पांढरा रंग हा निर्मलता व प्रकाशाचे प्रतीक. या प्रकाशातूनच जीवन फुलते म्हणून चांदी या शुभ्र धातूचा उपयोग टाकाचा प्रतिमेचा भाग बनवण्यासाठी केला जातो. त्याचप्रमाणे तांबडा रंग हा तेजाचे प्रतीक म्हणून शीतलता देणारा तांबे धातूचा उपयोग टाकाचा पृष्ठभागासाठी केला जातो. मुखभाग व पृष्ठभाग यामध्ये निसर्गात मिळणाऱ्या ज्वलनशील राळ, लाख या पदार्थाचा उपयोग केला जातो. देवघरातील या टाकांची संख्या काही ठिकाणी पाच, सात, नऊ, अकरा अशा वेगवेगळ्या संख्येत आढळते. ती त्या कुलाची कुलदैवते असतात. कुलदैवते टाक रूपातच पूजण्याचा संकेत आहे. देवघरातील टाकांची संख्या विषम असावी असे मानले जाते. ज्या पद्धतीने ही संख्या भिन्न आढळते त्याच पद्धतीने विविध देवघरात विविध कुलदैवतेही आढळतात. प्रामुख्याने अनेक देवघरातून कुलस्वामी, कुलस्वामिनी, क्षेत्रपाल, ग्रामदेवी, आद्य यक्षपुरुष इत्यादी दैवतांचा समावेश होतो. कुटुंबाचे कुळाचे मूळ ठिकाण, जात, कुळ इत्यादी घटकांचा देवघराचे रचनेवर परिणाम होतो. त्यामुळे प्रत्येकाची कुलदैवते बदललेली असतात. खंडोबा हा कुलस्वामी मात्र जवळजवळ सर्वच घरामध्ये दिसतो. भवानी, महालक्ष्मी, रेणुका इत्यादी कुलस्वामिनी वेगवेगळ्या परिवारातून दिसतात. मरियाई, लक्ष्मीआई, काळकाई, जानाई, यमाई, बोलाई, जरीमरी, सातियासरा अशा कितीतरी विविध नावांनी ओळखल्या जाणाऱ्या देवताही विविध कुळामधून कुलदैवतामध्ये दिसतात. ज्योतिबा, रवळनाथ, वीर, बापदेव अशी अनेक पुरुष दैवतेही देवघरातील टाकांमध्ये विविध देवघरात असतात, तर काही मुळात एकच असणारी दैवते वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावांनी ओळखली जातात. काही परिवारामध्ये पूर्वज पितर यांचीही स्थापना देवघरात टाक रूपाने केलेली असते, तर काही भागात चेडा, वेताळ, मुंज्या अशी वेगळ्या वर्गातील दैवतांची स्थापना देवघरात दिसते. एकंदर जात, कुळ, निवासाचा परिसर, मूळ निवास या सर्वच घटकांचा परिणाम देवघरातील टाकांचे रचनेवर असतो. त्यामुळे आपल्या देवघराची व कुलधर्म कुलाचाराचे परंपरांची माहिती प्रत्येक परिवाराला असणे गरजेचे असते.
आपल्या देवघरातील टाक परिपूर्ण व योग संख्येत असावे, तसेच एकाच देवतांचे अनेक प्रतिमा नसाव्यात असा पारंपरिक धार्मिक संकेत आहे. आपल्या देवघरातील टाक खंडित अथवा भग्न व देवघर अपूर्ण असेल तर असे देवपूजनास निषिद्ध मानले जातात. त्यामुळे या पारंपरिक संकेतांचे दृष्टीने देवघर परिपूर्ण असावे. जानाई, योगेश्वरी अथवा जोगेश्वरी. जानाई व भैरवनाथ हे ग्रामदैवत म्हणून पूजले जातात. त्यातले त्यात जानाई स्त्री दैवत आहे व त्यामुळे अधिक कनवाळू आहे, म्हणून बऱ्याच घरात ग्रामदैवत म्हणून भैरवनाथाऐवजी जानाईची पूजा केली जाते. भैरवनाथ हेही काहींच्या घरात पूजले जाते, पण ते अधिक कडक दैवत आहे. त्याचे अंगात येणे इत्यादी प्रकार होत असल्याने देवघरात पूजण्याचे प्रमाण कमी आहे. ह्या देवीचे नीटनिरीक्षण केले असता एका बाजूला बाजरीचे कणीस दिसते व हातात कापलेले पीक दिसते, म्हणजे ही मुबलक अन्नधान्य प्रदान करते. दुसऱ्या बाजूला लहान मूल दिसते आहे, म्हणजे पुत्रपौत्र लाभ देणारी अशी ही देवी आहे. सोबत सूर्य व चंद्र दर्शविले आहेत, म्हणजे दिवसरात्र ही देवी गावाचे रक्षण करते. सोबत एक पशु दर्शविला आहे, म्हणजे दुग्धोभते उत्तम देणारी ही देवता आहे. त्याचबरोबर घरातील भांडी दर्शविली आहेत, म्हणजे तुमचे संसार भांडीकुंडी सुरक्षित राहोत अशी मनोकामना ह्या देवीकडे केली जाते. थोडक्यात ग्राम किंवा गाव यामध्ये जे जे अंतर्भूत होते त्याचे रक्षण करणारी अशी ही ग्रामदेवता जानाई देवी आहे. चैत्र महिन्यात ग्रामदैवताची जत्रा असते तेव्हा व विजयादशमीला ग्रामदैवताला नैवेद्य करावा असा कुलाचार आहे. लक्ष्मी देवी. ऋग्वेदात असलेली श्री किंवा लक्ष्मी आणि ही लक्ष्मीदेवी यात साम्य असले तरीही ही तीच ऋग्वैदिक लक्ष्मी नाही. बरेच लोक ही पलंगावर बसलेली असल्याने हिला पलंगावरची देवी असे म्हणतात. लक्ष्मी स्थिर असावी म्हणून ही बसलेल्या मुद्रेत आहे. तिच्या हातात शस्त्र असल्याने ती धन संपत्तीचे रक्षण करणारी अशी आहे. सोबत सूर्य व चंद्र दर्शविले आहेत, म्हणजे दिवसरात्र ही देवी धन संपत्तीचे रक्षण करते. पूर्वी देवीच्या रोगाची साथ आल्याने खूप लोक दगावले जात असत. नंतर लसीकरण केल्याने ही साथ आटोक्यात आली. पण पूर्वी आषाढ महिन्यात पावसामुळे जलस्रोत दूषित होत असत व आजार पसरत असे. त्यामुळे बरेचदा तो देवीच्या प्रकोपामुळे पसरला आहे असा समज होता. ह्या देवीला मरियाई, महामारी, कडकलक्ष्मी असेही संबोधले जाते. आषाढ महिन्यात नैवेद्य करून पुढे देवीचा कोप होऊ नये, पीक उत्तम यावे व संपत्ती वाढावी अशी मनोकामना केली जाते. म्हसोबा हा परिचित देव असला तरीही बराच गूढ असा देव आहे. ज्योतिबा फुले म्हसोबाला महसुलाचा अधिपती असे म्हणतात, म्हणजे थोडक्यात एका ठराविक क्षेत्राचा महसूल गोळा करणारा. आता आपण टाकाचे निरीक्षण करू. यात एक रेडा दर्शविला आहे. हा रेडा म्हणजेच महेश. महेश म्हणजेच महेश, म्हणजे हा शंकराचा ग्राम्य स्वरूपातील टाक आहे. आता थोडे पुराण कथेकडे वळू. देवीने जेव्हा महिषासूर मर्दन केले तेव्हा त्याच्या शरीरातून स्वतः शिव प्रकट झाले. चांगले आणि वाईट हे दोन्ही एकाच परमेश्वराची निर्मिती आहे हे सांगण्याचा त्यामागील उद्देश होता. शेतकी जीवनात पशुचे महत्त्व खूप आहे. म्हसोबा हा खरे तर म्हैसोबाचा अपभ्रंश आहे हे टाकाचे चित्र पाहून लगेच लक्षात येते. म्हसोबा हा शेतात विहिरीजवळ असतो. त्याचे ठराविक क्षेत्र असते. त्या क्षेत्रात सर्प वावर करतो असा समज प्रचलित आहे. म्हसोबा हा त्या क्षेत्राचे रक्षण करतो हाही दुसरा अर्थ यातून निघतो. म्हसोबाला अमावास्येला नारळ फोडण्याची प्रथा आहे. म्हैस, सर्प व शेतात निर्जन ठिकाणी वास्तव्य हे हा देव शिव शंकर असल्याचेच पुरावे आहेत.
खंडोबा हे सर्वपरिचित लोकदैवत व महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. खंडोबाचा अनेक कथा प्रचलित आहेत, तरीही खंडोबाचा काळ व इतिहास बुचकळ्यात पाडणारा आहे. खंडोबाचा थेट संबंध माणूस जेव्हा फक्त पशुपालन करीत होता त्या काळाशी दिसतो. कारण शेळ्या, मेंढ्या, लोका, धनगर, कुत्रा ह्यांना खंडोबाच्या इतिहासात महत्त्वाचे स्थान आहे. कोळी समाज मोठ्या प्रमाणात खंडोबाचा पारंपरिक भक्त आहे. जेव्हा शिकार व मासेमारी केली जात होती त्या काळातील इतिहासाशी ह्या बाबी संबंधित आहेत. जेजुरीचा खंडोबा हा हातात तलवार घेतलेला आहे, तर पालीचा किंवा इतर ठिकाणचे खंडोबा हातात भाला घेऊन दैत्याला मारताना दर्शविला जातो. आता आपण टाकाचे निरीक्षण करू. टाकात खंडोबा नेहमी सपत्नीक दिसतो. खंडोबा हे वैवाहिक जीवनाशी संबंधित दैवत आहे. पती पत्नीचे सौभाग्य, एकमेकांवरील विश्वास ह्यात वृद्धी करणारी ही देवता आहे. खंडोबाच्या अनेक पत्नी होत्या, तरीही सुखाचा संसार होण्यास पती व पत्नीत सामंजस्य असणे महत्त्वाचे आहे हा संदेश इथे दिला जातो. विवाहानंतर जागरणाचा तसेच खंडोबाला जाण्याचे महत्त्व हेच आहे. पत्नीला उचलून पाच पायऱ्या चढण्याचा विधी हा बऱ्याच घरात केला जातो. खंडोबाच्या टाकात कुत्र्याचे महत्त्व फार आहे. कुत्रा हा विश्वासाचा प्रतीक म्हणून या टाकात दिसतो. पती पत्नीत विश्वास असेल तर संसार निर्विघ्न पार पडतो हे सांगण्याच्या यामागील उद्देश आहे. मार्गशीर्ष महिन्यात शुक्ल प्रतिपदेला खंडोबाचा घट बसतो, तो पाच दिवस असून चंपाषष्ठीला उठतो. तसेच सोमवती अमावास्या, श्रावण महिना व रविवारी खंडोबाचे कुलधर्म कुलाचार केले जातात. भांडार व खोबरे याला खंडोबाच्या पूजेत महत्त्वाचे स्थान आहे. हळद हा पदार्थ सौंदर्य वृद्धीकरिता वापरला जातो. त्यामुळे पतीपत्नी यांनी स्वच्छ, सुंदर व नीटनेटके राहावे हा संदेश मिळतो. महिषासुरमर्दिनी हा टाक सर्वत्र आढळतो. स्त्रीसात्तक व मातृपूजक समाज एकेकाळी अस्तित्वात होता याचा हा पुरावा आहे. रेडा किंवा महेश हा स्वतः शिव आहे. संसार करताना पुरुष हा सत्ता आणि संपत्ती आलेली असता उन्मत्त बनतो तेव्हा स्त्री त्याला जाग्यावर आणते हा संदेश वरील प्रतिमा देत आहे. ही देवीची मुद्रा कधी चार तर कधी आठ हातांची असते. जशी मुद्रा पूर्वी होती तशीच नवीन बनवताना बनवावी. देवीने एका हाताने रेड्याची जीभ पकडली आहे. याचा अर्थ पुरुषाने शब्द जपून वापरावेत हा संदेश दिला गेलेला आहे. सोबत सूर्य व चंद्र दर्शविले आहेत, म्हणजे दिवसरात्र ही देवी संसाराचे रक्षण करते असा अर्थ निघतो. महिषासूर मर्दनाची कथा दुर्गा सप्तशती मंत्रात दिलेली आहे. देवीची अनेक रूपे आहेत. महाराष्ट्रात देवीची साडेतीन शक्तिपीठे प्रसिद्ध आहेत व या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक देवी घरात कुलदेवता म्हणून पूजली जाते. तथापि पूर्वी दळणवळणाची साधने अपुरी होती, जंगले इत्यादीमुळे गावाच्या जवळच आपापल्या कुलदेवीचे मंदिर स्थापन केले जात होते. लोक त्यालाच आपले कुलदैवत समजू लागले. तरीही आपले कुलदैवत माहीत नसेल तर या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक कुलदैवत मानून चालण्याने काहीही अनर्थ होत नाही. सोनारकामात इतकी सुबकता व तंत्र अस्तित्वात नसल्याने पूर्वी एकाच साच्यातून मूर्ती बनवल्या जात. पुढे कोल्हापूर, वणी, अंबेजोगाई, एकविरा असे वेगवेगळे टाक सहज बनविता येऊ लागले व आपले कुलदैवत नेमके कोणते याचा अधिक गोंधळ उडू लागला.
पण पूर्वी चार किंवा आठ हात असलेली महिषासुरमर्दिनी हीच मूळ देवी असल्याचे दिसून येते. अश्विन महिन्यातील नवरात्र हा देवीचा महत्त्वाचा कुलाचार आहे. तो प्रत्येकाने आपल्या घरात करावा हे विधान आहे. विवाहानंतर देवीचा गोंधळ करण्याची प्रथा सुद्धा प्रचलित आहे. जागरण गोंधळ हे ग्राम्य जीवनातील विवाह विधीच आहेत. आता वाजतगाजत लग्न करण्याच्या प्रथेमुळे हे विधी मागे पडत गेले. विवाह विधीत त्यामुळे आमूलाग्र बदल घडला आहे. आता लोकांना दोन्ही करावे लागते ही मोठी गंमत आहे. देवांचा रक्षक अर्थात वीर. मंदिरात द्वारपाल तसा घराला जसा वॉचमन असतो तसे याचे स्वरूप. हा बरेचदा तलवार व ढाल धारण केलेला असतो. काही घरात हा धनुष्य बाण धारण केलेला असतो. सोबत सूर्य व चंद्र दर्शविले आहेत, म्हणजे दिवसरात्र हा आपले व देवांचे रक्षण करते असा अर्थ निघतो. घरातील भांडी, कुंडी व चार फुल्या व गोल चित्रात दिसतात. चार फुल्या व गोल म्हणजे आपले देव आहेत म्हणून हा आपल्या देवांचे रक्षण करतो. तर असे आपले पूर्वापार चालत आलेले देव आहेत. याशिवाय बऱ्याच घरात विविध प्रकारच्या मूर्ती व टाक आढळतात. ते खालीलप्रमाणे. एक बनेश्वरी वनशंकरी, समोरून सिंहावर आरूढ झालेली आठ हात असलेली देवी. दोन काळूबाई, फक्त मुखवटा व मोठा गजरा घातलेला. तीन अन्नपूर्णा, हातात पळी घेतलेली. चार महिषासुरमर्दिनी, अष्टभुजा स्वरूपातील. पाच रेणुका, फक्त मुखवटा व दोन अर्धचंद्राचा मुकुट. सहा एकवीरा, फक्त मुखवटा, एक बाण व मोठे गोटे डोंगराचे प्रतीक. सात अंबेजोगाई, फक्त मुखवटा, अडवा चेहरा व हनुवट वर गेलेली. आठ अष्टभुजा सिंहावरची. नऊ यल्लम्मा, दहा हात व डोक्यामागे चक्र. दहा चोखाई, जानाई सारखीच फक्त कणीस व मूल बरोबर नसते. अकरा लक्ष्मी, मागे दोन हत्ती सोंडेने हार घालताना. बारा ज्योतिबा, घोड्यावर स्वार, समोरून व हातात तलवार. तेरा नवनाथ, नऊ देव. चौदा मुंजोबा, उभा उग्र पुरुष व एका हातात अग्नी. पंधरा भैरोबा, घोड्यावर एकटा व हातात तलवार. सोळा अष्टभुजा वाघावारची वाघजाई. सतरा वीर धनुष्य बाणधारी. अठरा गणपती. एकोणीस शिव पार्वती. वीस वणी सप्तशृंगी, अठरा हात असलेली. एकवीस औंधची देवी. बावीस घोड्यावरची देवी. तेवीस कोल्हापूरची महालक्ष्मी. चोवीस माता पिता. पंचवीस साती आसरा, सात देवी व मगर किंवा पशु. सव्वीस चंद्रसेन उर्फ चदोबा, घोड्यावर व हातांत तलवार. उजव्या बाजूस जानाई व डाव्या बाजूस जोगेश्वरी. देवघरातील टाकांची देखभाल. देवघरातील टाक रोज पाण्याने धुतल्यावर स्वच्छ सुती कापडाने कोरडे करून ठेवावेत. गंध अक्षदा वाहताना कोरड्या स्वरूपातील वाहाव्यात, ओला गंध लावू नये. दही, दूध अथवा इतर स्निग्ध पदार्थांनी पूजा केली असल्यास या पदार्थांचा टाकावर आलेला तेलकटपण पूर्ण जाईल असे टाक पाण्याने स्वच्छ धुवून नंतर टाक वस्त्राने कोरडे करावेत. टाक स्वच्छ करण्यासाठी बाजारात उपलब्ध भांडी घासण्याचे पावडर व केमिकलचा उपयोग करू नये. सणवार व कुलधर्म कुलाचाराचे वेळास टाक स्वच्छ करण्यासाठी चिंच, लिंबू या नैसर्गिक साधनांचा उपयोग करावा अथवा टूथपेस्ट व मऊ टूथब्रश यांचा उपयोग करावा. देवघरात लावण्यात येणारा तेलाचा अथवा तुपाचा दिवा देवाचे टाकांपासून दूर लावावा, त्याचा तेलकटपणा टाकांवर चढणार नाही याची दक्षता घ्यावी. टाक हाताळताना त्यांचे असलेल्या कोनावर टाक खाली पडणार नाही याची दक्षता घ्यावी. टाक कोनावर खाली पडल्याने त्याचे किनारीची पक्कड सैल होऊ शकते. आपण आपल्या देवघरातील टाकांची योग्य ती देखभाल केल्यास ते दीर्घकाळ चांगले राहतील. अत्यंत महत्त्वाचे, कृपया नोंद घ्यावी. आपल्या घरातील टाक तपासणी करून पाहावे. कोणत्या टाक्यात पाणी मुरत असेल तर सदर टाक लवकरात लवकर बदलून घ्या.